सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण महिला दिवसभर आपल्या घराची, संसाराची मेहनतीने काळजी घेत असतो. मुलांची, नवऱ्याची, सासू सासरे, घरात इतर मंडळी असतील, अगदी सर्वांची काळजी घेत असतो आपण. दिवसभर हुबच्या हुबं असतो, सर्व नित्य नियमाने कामं करत असतो. पण रात्री अशी चूक करतो त्यामुळे भोगावी लागते ती गरिबी आणि दरिद्री. कोणती बरं ती चूक जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या घरात सुख, शांतता, समृद्धी यावी, घराची प्रगती, भरभराट व्हावी म्हणून प्रत्येक महिला, प्रत्येक स्त्री प्रयत्नशील असते. दिवसभरात घराची क घरातील व्यक्तींची ती काळजी घेते. पण रात्री झोपताना अशी चूक होते त्यामुळे घरातील ऐश्वर निघून जाते आणि काही ना काही समस्या घरात येतात, पैसा टिकत नाही. कारण एक चुकीमुळे घरातून लक्ष्मी माता निघून जाते, नाराज होते. म्हणून महिलांनी रात्री ही एक चूक अजिबात करू नये. तर रात्री झोपताना जेवण झालेली उष्टी खरकटी भांडी बेसिनमध्ये घरात तसेच ठेवून अजिबात झोपू नये. काही बायकांना सवय असते, दिवसभर लाख कामं करतील पण रात्री मात्र जेवणानंतर सरळ झोपून जातात. माझ्या काही मैत्रिणी असतील ज्या आपलं काम रात्रीच्या बारा एक पर्यंत करतात आणि मगच झोपी जातात. काही पण काही घरांमध्ये खूप लोक असतात, दिवसभर त्या बायकांना खूप कामं असतात. साहजिक आहे, रात्री थकल्यानंतर माणूस झोपीत जाणार आहे. पण थोड्यासाठी म्हणतात ना ते, हत्ती गेला आणि शेपूट राहिलं. थोडेसे कामं राहून जाता आणि आपण झोपलं तर आपल्या घरातून लक्ष्मी नाराज होते. त्या थकलेल्या असतात, मान्य आहे, पण थोडंसं, अगदी थोडंसं काम राहिलेलं असतं, ती म्हणजे रात्री उष्टी आणि खरकटी भांडी ज्या ठेवून झोपतात तिथे माता लक्ष्मी नाराज होते. थोड्यासाठी घरात गरिबी येण्याची कारणे वाढवू नये आपल्या घरात. म्हणून रात्री झोपताना जेवणाची खरकटी भांडी स्वच्छ घासून नीटच ठेवावी. त्यात लाटणं, पोळपाट, तवा खरकटी अजिबात ठेवू नये. नीट स्वच्छ करूनच ठेवावी. तवा उलटा करून कधीच ठेवू नये. आपण ह्या लहान सहान चुका करतो आणि मग आपणच म्हणतो, मी एवढं देवदेव करते पण देवी मला का पावत नाही बरं. पण ह्या एक दोन चुकांमुळे देवी माता नाराज होते. आपण खूप काळजी घेतो आपल्या स्वयंपाकघराची, पण ह्या काही चुकांमुळे माता लक्ष्मी नाराज होते. स्वयंपाकघरातील ओटा, गॅस ओटा स्वच्छ पुसून, बेसिन स्वच्छ करून मगच रात्री झोपावे. गॅस ओट्यावर खरकटं पीठ वगैरे सांड सांडलेलं असल्यास या चुकीमुळे घरात गरिबी, अडचणी भोगाव्या लागतात आणि माता लक्ष्मी, अन्नपूर्णा माता तुमच्या घरात टिकत नाही. म्हणून तुमचे रात्री घर नीट, स्वयंपाकघर रात्री स्वच्छ करूनच झोपा. तसंच जर तुम्ही झोपला मग तेथे झुरळे, किडे होतात आणि त्यामुळे घरातील लक्ष्मी नाराज होते. म्हणून रोज रात्री गॅस ओटा, बेसिन स्वच्छ करून बायकांनी झोपावे, स्त्रियांनी झोपावे. भांडी घासून नीट जागी ठेवून झोपावे. तेल, मीठ, तिखट उघडी असतील तर ते नीट झाकूनच ठेवावे आणि मग झोपी जावे. तुम्ही एखादी गोष्ट तळलेली असेल आणि ती कढई जर तशीच पडलेली असेल त्यावर एक झाकण ठेवायचं आणि मगच झोपी जायचं. तेल, मीठ, तिखट अशा काही गोष्टी असतात ज्या आपण रात्री कधीच उघड्या ठेवायच्या नसतात. रात्रीच काय, घरात तेल, मीठ, तिखट कधीच उघडं ठेवायचं नाही आणि मीठ तर असं उघड्यावर कधीच नाही ठेवायचं. वाईट लक्षण आहे ती. आपला किचन स्वच्छ ठेवावा. झालंच तर किचन किचन ओटा स्वच्छ आवरून निवरून भांडी घासून दिव एक दिवा आणि अगरबत्ती गॅस ओट्यावर लावावी. दिवा अगदी दोन मिनटं जळेल एवढं जरी दोन चार थेंब तुम्ही तूप टाकलं किंवा तेल टाकलं तरीही चालेल, पण अवश्य लावावा. गॅसजवळ गॅसवरून जर असा लांब लावला तुम्ही तरीही चालेल. तुम्हाला दिवा नसेल लावायचा, एखादी अगरबत्ती लावली तरीही चालेल. अगरबत्ती लावल्यामुळे आपले स्वयंपाकघर रात्रीसुद्धा खूप प्रसन्न, ताजे टवटवीत, इतकं प्रसन्न वाटतं अशा स्वयंपाकघरात. यामुळे तुमच्या घरातील लक्ष्मी मातेबरोबर अन्नपूर्णा माता तुमच्या घरात खूप खुश प्रसन्न राहते. त्याचबरोबर एक एक कापूरवडी प्रत्येक रूममध्ये आठवड्यातून एकदा तरी ठेवून द्या. यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहील, नकारात्मकता घरात राहत नाही. यामुळे प्रत्येक आठवड्याला प्रत्येक रूममध्ये एक एक कापूरवडी ठेवून देत जा. ती वितळून जाते, तिचा घरात सुगंध पण पसरतो. यामुळे नकारात्मकता तुमच्या घरात राहत नाही. यामुळे घरात कसलीच कमतरता राहत नाही, भरभराट होते, प्रगती होते, घरातील प्रत्येक व्यक्ती सुखी होतो. अशा घरात ऐश्वर वाढतच राहते. काही बायका ऑफिसला जाणाऱ्या असतात, त्यांच्याकडं कामवाली बाई मेड येत असते भांडी घासण्यासाठी. त्यामुळे तुम्ही जर खरकटी भांडी जेवणानंतर तशीच ठेवत असाल तर हे चुकीचं आहे. तुम्ही थकलेले आहात मान्य आहे, पण तुमच्याकडं कामवाली बाई जरी येत असेल तरीसुद्धा जेवणानंतर भांड्यामधलं खरकटं पाणी काढून मगच झोपी जा आणि ती भांडी घासण्यासाठी नीट ठेवून द्या एखाद्या ठिकाणी आणि ओटा स्वच्छ करूनच झोपी जा.
तुमची ही चूक तुम्हाला महागात पडते. तुम्ही जरी कमवत असाल आणि घरात जर ही अगदी लहानशी चूक केली, ह्या चुका होत असतील तरी तुमच्या घरातील भरभराट थांबते. काही ना काही अडचणी येतात, पैसा नीट टिकत नाही, काही ना काही अडचणी, आरोग्य खराब होत राहतं यामुळे घरात. म्हणून सर्व बायकांनी, माझ्या माझ्या मैत्रिणींनी, हाऊसवाईफ असतील किंवा वर्किंग वुमन, रात्री झोपताना आपले किचन नीट नेटके स्वच्छ करूनच झोपा. राग आला असेल तुम्हाला व्हिडिओ ऐकताना तर रागवू नका, मी तुमच्या भल्यासाठी सांगत आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.